नमस्कार मित्रांनो, mahiti expert या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आपण शेतीमधील असेच भन्नाट प्रयोग घेऊन येत असतो. तुम्हाला या फक्त दोन गोष्टींचा वापर करून शेतातील लव्हाळा मुळासकट नष्ट करू शकता. आज आपण लव्हाळाविषयी माहिती पाहणार आहोत, जे की आपण कितीही प्रयत्न केले किंवा केमिकलची फवारणी केली तरीसुद्धा ते जात नाही. तर मग यावर काय केले पाहिजे की हे लव्हाळा मुळासकट नष्ट होईल, ते पण अगदी कमी खर्चात. ना तुम्हाला कोणते महागडे औषध वापरायची गरज, ना तुम्हाला कोणते फालतू खर्च करायची गरज. या प्रयोगासाठी फक्त तुम्हाला 10 रुपये खर्च येईल आणि या दोन गोष्टी वापरून तणाचा मुळासकट नायनाट करू शकता. तर या दोन गोष्टी तुम्हाला सहज मिळू शकतात. तर पहा, पहिली गोष्ट ती आहे म्हणजे राजगिरा आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाळू, जे की आपण बांधकाम करताना वापरतो ते वाळू. या गोष्टीचा योग्य वापर करून तुम्ही शेतातील सर्व लव्हाळा अगदी 12 तासात गायब करू शकता. आता याचा वापर कसा करायचा ते पहा. राजगिरा आणि वाळूचे एक मिश्रण तयार करायचे आहे. ना यामध्ये पाणी वापरायचे ना कोणते केमिकल, फक्त राजगिरा आणि वाळू मिसळून जे शेतातील लव्हाळा असेल त्या ठिकाणी पातळ स्वरूपात टाकायचे आहे आणि त्यावर विळा असेल त्यांनी माती टाकायची आहे. म्हणजे राजगिरा मातीत मिसळला पाहिजे. तर याने काय होते, जो राजगिरा आहे तो काही दिवसांनी उगवायला सुरुवात होईल आणि याच राजगिऱ्याचे सुटमुळं असतात ते या लव्हाळाच्या गाठीवर जगतात. याने काय होते, लव्हाळाच्या गाठी जे आहेत ते हळूहळू बारीक होऊन संपूर्ण नायनाट होतो आणि त्या ठिकाणी राजगिऱ्याचे पीकसुद्धा येते. हे पीकसुद्धा आपल्या उपयोगाचे आहे. हे आपण उपवासाला सुद्धा सेवन करू शकतो. हा प्रयोग नक्की तुम्ही सुद्धा करून पहा, 100% रिझल्ट हा नक्कीच येईल तुम्हाला. आणि अशाच कमी खर्चात शेती संबंधित प्रयोग पाहायला आवडत असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.